माणिकपुंज धरणातील सांडव्याद्वारे वाहून जाणारे पूरपाणी पाटचारीने सोडणेबाबत परिसरातील गावांना सोडण्यासाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. नांदगाव तालुका हा आवर्षण प्रकरण क्षेत्रात येत असल्याने पर्जन्यजन्य अत्यल्प असते. तसेच मागील वर्षाच्या गंभीर दुष्काळामुळे जमिनीची पाणी पातळी ही खोलवर गेली आहे. तालुक्यातील अनेक गावांना ऑगस्ट महिन्यांपर्यंत पिण्याच्या पाण्याचे टँकर चालू होते. मागील आठवड्यात माणिकपुंज धरण क्षेत्रात पाऊस झाल्याने धरण आज रोजी भरले असून सदरच्या धरणातून यापुढे पाऊस झाल्यानंतर पुराचे पाणी वाहून जाणार आहे. ते पाणी पाटचारीद्वारे जळगाव खुर्द, चांदोरे, रणखेडा, पिंपरखेड, परधाडी, न्यायडोंगरी, पिं पिंपरी हवेली, हिंगणे देहरे येथील पाझर तलावांना पाणी सोडल्याने सर्व पिण्याच्या पाण्याचे स्रोत जिवंत होतील व सदरील गावाच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटेल, म्हणून तहसीलदार सुनील सेंदाणे यांना आपण संबंधित विभागास पाणी सोडण्याचे आदेश करावे असे आशयाचे निवेदन काँग्रेस पक्षातर्फे देण्यात आले. यावेळी तालुका अध्यक्ष हरेश्वर सुर्वे, उदयप्पा पवार, दर्शन अनिल कुमार आहेर, उदय ओंकार पाटील, बिगन भास्कर पवार, कुणील आहेर, गोरख सरोदे, चेतन सरोदे, नवनाथ बोरसे, कमलेश पेहरे, सरपंच प्रवीण घाटेकर, अण्णा कवडे, शालिक पवार, काशीनाथ चव्हाण, सुरेश बुचकुले, भाऊसाहेब देशमुख, अनिल सुर्वे यांसह शेतकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.